Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा शहरातील गटशिक्षण कार्यालयामध्ये शनिवारी तालुक्यातील 139 जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना देण्यात येणारे सुरक्षा आणि असुरक्षितता प्रशिक्षण अवघ्या 15 मिनिटांमध्ये उरकले. यामुळे शिक्षकांमधून संताप व्यक्त केला जातोय. सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी प्रशिक्षण सुरू होऊन ते 6 तास चालणार होते, परंतु चक्क 15 मिनिटांमध्ये शिक्षकांकडून एक फॉर्म भरून स्टिकर आणि पुस्तक वाटप करून महत्त्वपूर्ण प्रशिक्षण 15 मिनिटांमध्ये उरकून घेण्यात आले. यामुळे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना पोक्सो कायद्याचे प्रमुख पैलू समजून सांगणार असताना केवळ प्रभारी गटशिक्षणाधिकारी अर्जुन जाधव यांचे लक्ष नसल्याने प्रशिक्षण 15 मिनिटांमध्ये गुंडाळण्यात आले. समग्र शिक्षा शिक्षण विभाग अंतर्गत परंडा तालुक्यातील 139 शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना शालेय सुरक्षा आणि सुरक्षितता प्रशिक्षण देण्यात येणार होते. राज्यामध्ये बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्याअंतर्गत विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरणात गुणवत्तापूर्ण शिक्षण प्राप्त करण्याचा अधिकार प्राप्त झाला. शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून शाळा आणि परत घरापर्यंत सुरक्षित वातावरणात निर्माण करण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांवरील हिंसाचार, शाळा सुरक्षा, आपत्ती जोखीम कमी करणे, बाल संरक्षण, आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यात येणार होते. परंतु परंडा गटशिक्षण कार्यालयामध्ये अपुऱ्या जागा आणि तांत्रिक अडचण असल्यामुळे शासनाने नियुक्त केलेले छत्रपती संभाजीनगरहून आलेले 3 ट्रेनर यांना MS स्किलचे प्रतिनिधी योगेश पाटील, प्रकाश चव्हाण, केंद्रप्रमुख बाबासाहेब पाचकुर्वे, केंद्रप्रमुख बेळे यांनी प्रशस्त हॉल, संगणक, प्रोजेक्टर उपलब्ध करून न दिल्याने 6 तासांचे महत्त्वपूर्ण सुरक्षा आणि सुरक्षितता या विषयावरील प्रशिक्षण केवळ 15 मिनिटांमध्ये गुंडाळण्यात आले. उपस्थित मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडून केवळ एक फॉर्म भरून स्टिकर आणि माहिती पुस्तिका वाटप करून सोडून देण्यात आले. यामुळे बदलापूर सारख्या घटनांमुळे शाळेतील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना महत्त्वपूर्ण प्रशिक्षणाकडे प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांचे लक्ष नसल्यानं परंडा तालुक्यामध्ये शिक्षण विभागात अनागोंदी कारभार चालला आहे. प्रशिक्षण घेण्याच्या नावाखाली फोटो सेशन करण्यासाठी शिक्षकांना शाळा सोडून बोलवलेल्या संबंधित MS skill प्रतिनिधी आणि केंद्र प्रमुख यांच्यावर काय कारवाई होत आहे हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. धडाकेबाज कामगिरीमुळे चर्चेत आलेले परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज राऊत या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
केंद्र परंडा. ट्रेनिंग आहे सुरक्षा आणि मुलींची सुरक्षा या संदर्भात आहे आणि सकाळी 10:30 वाजता ट्रेनिंग सुरू झालं. एक तासाभरात
खोटं.
तासाभरात त्यांनी.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.